आज आपण भाकरी शेपूची भाजी संध्याकाळी करू. अं, भूक लागली असेल ना, मी भेळ करू का आता पट करून?
भेळ, सुकी भेळ कर.
ए नको आई, फ्रीज मध्ये मटकी आहे ना, मटकी भेळ कर.
हा आई, मटकीच भेळ कर.
बरं ठीक बाबा, मटकी भेळ करू. चला नमस्कार, सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांची आवडती म्हणजे भेळ. भेळ ही कुणाला आवडत नाही, सर्वांनाच आवडते. भेळ म्हटलं की सुकी भेळ येते, ओली भेळ येते, आता मटकी भेळ पण आहे. हा. आज आपण पौष्टिक मटकी भेळ करणार आहे.
मी मटकी भेळसाठी दोन कांदे चिरून घेत आहे. त्यानंतर दोन टॅमॅटो चिरलेले आहेत. दोन टॅमॅटो चिरून झाले की कोथिंबीर पण चिरून घेत आहे मी. ही धुवून घेतलेली कोथिंबीर होती आणि चवीसाठी मिरची आणि लिंबू ठेवलेला आहे. आणि त्यानंतर मी आता कढई गरम करायला ठेवते, कारण आता आपल्याला मटकी भाजून घ्यायची आहे.
कढई गरम झालेली आहे आणि चिरमुरे थोडे नरमच असतात. मी घरी आणल्यावर पाहिले थोडे नरम होते, म्हणून मी त्याला आता थोडं गरम करून घेते. चिरमुरे कढईमध्ये घातले की सतत हलवत राहायचे, नाहीतर ते करपतात पटकरून. अशा पद्धतीने मी चिरमुरे भाजून घेतलेले आहेत. आता ते काढून घेते. मटकी भेळसाठी मी आता थोडी मटकी वाफवून घेते. त्यासाठी मी आता दोन चमचे यामध्ये तेल घालते. आपल्याला ही फक्त मटकी वाफवून घ्यायची आहे. तेल तेल थोडंसं गरम झालं की पटकन आपण हळद घालायची, कारण जास्त तापवायची नाही, हळद आपली करपली जाते. एक चमचा आपण थोडी हळद घालून घेऊ. हळद परतली की आपण त्यामध्ये ती मटकी घालून घेऊ आणि छान परतून घेऊ. त्यामध्ये थोडं आपण चवीपुरते मीठ घालून घेऊ आणि आपण छान पा असे परतून घेऊ. छान भाजली गेलेली आहे मटकी. आता मिठाला आपले पाणी सुटेल आणि त्याच पाण्यात सुटलेल्या ह्याच्यात आपण मटकी वाफवून घ्यायची आहे. बारीक गॅस करून आता आपण मटकी छान शिजवून घेऊ.
हे पहा, मटकी छान आपली आता शिजलेली आहे. आता आपण हे काढून घेऊ. अशा अर्धी कच्चीच मटकी शिजवायची आहे आपण. हे पहा, चला ग, भाजी शिजलेली आहे. आता आपण मटकी भेळ करू. अभ्यास झाला का? पाच मिनिटं थांबा हा अभ्यास. मी तुम्हाला आता भेळ करून देते. मी मटकी भेळसाठी मी काय काय घेतले तुम्हाला दाखवते. चिरमुरे मी मगाशी गरम करून घेतलेले आहे. हा फरसाणा आहे, शेव पापडी आहे, शेंगदाणे आहे, जी शिजवलेली म्हणजे फ्राय केलेली मटकी आहे, बारीक चिरलेला कांदा, ठेचा घालायचा आहे तिखटासाठी. या ठेचा बनवताना मी फक्त लसूण आणि मीठ घालून ठेचलेला आहे. टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, मी धुवून घेतलेली आहे आणि पिळण्यासाठी लिंबू घेतलेला आहे. आता मी मटकी भेळ कशी बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. त्याआधी मी काय घेतली केलं की चिरमुरे थोडे घेते. आपल्याला जेवढी बनवायची तेवढीच आधी बनवून घ्यायची, कारण जास्त लोकांसाठी एकदम बनवून ठेवायची नाही, ती नरम होते. म्हणून आता माझ्या घरी तीन मुलांसाठी मी बनवणार आहे, म्हणून मी थोडी चिरमुरे घेतलेले आहे. त्यामध्ये ही पापडी घातलेली आहे, मी पापडी घालून घेते, फरसाण घालून घेते, शेंगदाणे आहेत, भाजके शेंगदाणे आहेत ते. हा हिरवी मिरचीचा ठेचा आहे आपल्या तिखटासाठी, जेवढा आहे जेवढे तिखट हवा आहे आपल्याला तेवढंच वापर करायचा आपण. हे छानसं आपण सगळीकडे लावून घेऊ.
अशा पद्धतीने आपण हा ठेचा सगळ्या चिरमुऱ्याला लावून घेऊ. म्हणजे आपल्याला ज्याला तिखट हवा आहे त्यांनी जास्त प्रमाणात ठेचा घालू शकता. हे बघा, आपलं छानसा ठेचा सगळीकडे लागलेला आहे. आणि भेळ जर घरी भेळ बनवायची असेल तर सुके जे पदार्थ आहेत ते पहिला आपण एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि सुरुवातीला आपण कांदा टोमॅटो कधीच घालायचे नाही, त्यामुळे काय होते, भेळ ही ओली होते आणि ही नरम लागते. आपल्या जर कुरकुरीत बाहेरची जशी भेळ हवी असेल तर पहिला आपले सुके जे जिन्नस आहेत ते आपण एकत्र घालून घेऊ. हे छान मिक्स झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण ही मटकी आहे, जी शिजवलेली मटकी आहे, जी आपल्याला जेवढी हवी आहे तेवढ्याच प्रमाणात आपण घालून घेऊ. कांदा घालून घेऊ, टोमॅटो, कोथिंबीर आणि त्यानंतर लिंबू पण थोडा पिळून घेऊ आपण. हे छान आता मिक्स करून घेऊ आपण. चला, बघताना तोंडाला पाणी सुटते ना, तर तुम्ही नक्की करून पहा हा. आणि कमेंट बॉक्समध्ये केल्यानंतर तुमची कशी भेळ झाली हे मला सांगायला विसरू नका. चला आता आपण प्लेट भरून घेऊ. आपण सुरुवातीला कमी मटकी घातलेली आणि जेव्हा आपण खायला घेतो त्यावेळी आपण थोडी मटकी घालून घ्यायची. कोथिंबीर. धैर्यशील, भेळ तयार झाली तर अशा पद्धतीने माझी मटकी भेळ तयार झालेली आहे. तुम्ही पण करून पहा नक्की.
आई, भेळ खरंच खूप छान झाली.
हो आई, खरंच छान झालेली आहे भेळ.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा, नक्की करून पहा.